मित्रांनो, तुम्हाला एक ना खतरनाक चीज दाखवतो. घर आहे मागे आणि त्या घराला जवळच असं हे लागलंय मधमाशा. दाखवतो तुम्हाला. तर हा मधमाशाचा पोळा आहे तिथे संपूर्ण लागला आहे तिथे माशा आहेत आतमध्ये. काळोखात आहे, जवळ मी जात नाही, चावल्या तर. ते पावसाची झडप मारते म्हणून ते प्लास्टिक लावलेलं आणि त्या प्लास्टिकच्या खालीच त्या सगळ्या मधमाशांचा पोळा आलेला आहे. तर आता ते काढायचं आहे, बघूया कसं काढतायत थोडं. तर नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत मोरे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या YouTube channel Asudkar More number वनमध्ये. आणि आज आम्ही चाललो आहे मध काढायला. मधाचा पोळा आहे जो खिडकीच्या बाजूला तयार झाला आहे आणि त्या पोळ्याला आम्ही आता जरा रात्रीच्या वेळेस जाळणार आहोत आणि तिकडून मध निघेल ते बघूया पुढे जे काय आहे ते. एकदम थरारक व्हिडिओ असणार आहे.
ए, तुला काय झालं? दोनदा हात लावला दोन पाच
तर मित्रांनो, रात्रीच खेळ चाले अशा पद्धतीने आम्ही चाललोय आता रात्री.
यश
तर आता सगळी तयारी चाललेली आहे.
कुठं
हा इकडे यशने साडी गुंडाळलेली आहे का काडीला, लाकडाला.
आज रात्रीचे दोन वाजलेले आहेत. सगळीकडे अंधार अंधार झालेला आहे.
सुदेश भाऊ पण आहेत.
सगळी माणसं झोपलेली आहेत. हा कार्यक्रम असा सगळी माणसं झोपल्यावरच करायचे असतात.
सगळे माणसं झोपलेत. तिकडे राजा देखील आहे, बाल्या काय म्हणायचं नाव रे, सूरज, सूरज देखील आहे आणि
आता दोन वाजून पाच मिनिटं झालेली आहेत आणि आम्ही कार्यक्रमाला आम्ही सुरुवात करीत आहोत. हा
उपर आले.
सुजित पण आहे सोबत.
इकडे इकडे
तयारी झालेली आहे.
माचीस माचीस आहे ना, माचीस समजा
तारा कशाला हव्यात रे?
This is four.
तू केलेस का मला?
काय हो
काय पडलं रे
पेट्रोल थोडस.
ते? सडलं ते पण.
थांब, बघू दे लागतं का
जीपे केलेस का?
अरे तिला अशीच पेटवलीस तर पेटल ती.
नाही, तुला नाही घेतो तुला.
मग पाहिजेत की
तो सकाळी मी काय देऊन जातो. This is four.
ए शनाचा हो हो मा अरे हो गो हा
हो. अरे हे पोरा आहे कशाला काय हे गळणार नाही. रशीने मान.
कळलं का काय बोललं बघ,
रशीद जळणार नाही.
अरे जळेल ती पण लगेच होऊन जाईल.
नाही तर काय लगेच करायचं आहे.
करा करा पटापट करा चला. ही बाई ही बाई रशी इथे लटकवले तिथे त्या ह्याच्यावरती.
काय बरं होता. आणि आपण वर्षभर जाऊन घातलं तरी आपण
ही बाई, ही बाई, तार बाबू, ही घे. एक वर बांधून खाली बांध. चल.
आ माय गॉड,
फालतू जरा कमी बोल.
काय बोललो नाही आता पण मी ऐकलं काय मला नाही आता
हा
तयारी चालली आहे, चाललेत पुढे जाळायला.
लागलं कशा जळजळ.
ते बटन दोन टर्न ऑफ टर्न
ऑन काय टर्न ऑफ टर्न ऑन भाऊ बॅटरी आपली
काय ते रे?
टॉर्च हवाय.
हा, मला ही ठेवून येऊ दे आधी.
माचीस कोण आणणार?
पोळा आपल्याला बघायचा आहे, दिसत नाही आता.
माचीस आणा माचीस.
ए ए घरून माचीस घेऊन ये रे सुदेश.
दाखवतो थांब, मी दाखवतो थांब. थांब.
तर ह्या सगळ्या माशा आहेत तिथे पाठीमागे,
रात्री
त्या आता झोपल्यात.
हे थांबा रे.
हे आपल्याला उठवायचं आहे आता. प्लास्टिक ओढून काढलं त्याने. चल पेटवतो मी, धर रे धर, मी पेटवू का?
हा दादा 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 अशी वाफ दे त्यात जाशील मध.
हा
एक भांडण भांड शिलत ए पोरा.
ए वाले वाले नव थांब आप्पा.
दे बाबा, ती खिडकी फुटायची नाही तर.
नाही नाही वाफ दे. दे का एक तास नवीन दे बाबा.
अरे उठली तर या सगळ्या पळतील ना रे, अंगावर येतील.
नाही त्या लगेच पळतात वा वाफ आले की.
हं?
ए बाबू एक भांडा आण रे.
गप आता आगाऊ नाही.
अरे जरासं बघ, ते झाडी जळेल लगेच, फटाफट जळेल तीच.
दे जा बारकास म्हटलं हे एकदा वाटी नंतर प्लेट.
ओ आई,
ए मला वाटलं घरात ऑर्डर जातो.
गेलाच.
ए सुधारा कसं धरायचं असतं आग कळत नाही.
अरे हो, पण ते प्लास्टिक आहे, साडी पेटत नव्हती ना लगेच आता.
पेटली पेटली, चल पेटली जरा लवकर.
आता पेटते. साडी बांधलेली नाही चांगली, साडी नाही बांधलेली आहे बघ, सुटली बघ.
हा ते आता आहे तशीच राहू दे आता. जा थोडीशी वाफ दे साईड साईडनी.
थांब पेटू दे जरा.
आता होणार सामान.
ए थांबे बाबा भडकावू दे.
ही नायलॉनची साडी आहे ती पण हे होणार आहे.
सुदेश झालं तू चाललं रे.
हम्म ट्राय करतो आपण, सगळीकडे ट्राय करतो पहिला.
हम्म.
आता अशी उलटी फिरव.
पाटलान पोरगी उजवली मग
हम्म मधुकर पोरांनी नातवाने जळवली.
काय मधुकर मोऱ्यांनी नातवानी
टॉर्च मार रे तिकडे जरा.
आपण हसतो.
अरे जळणार नाही रे, नायलॉनची आहे.
ए टॉर्च मार जरा त्याच्यावरती बघू बाळ्या.
असा भडक झाला पाहिजे, कापडी पाहिजे.
हा एवढा आहे.
ओ माझ्या येतील ए धाव नाही का बस ना.
हा
अंगावर घे.
हा घे तो टॉवेल घे, टॉवेल घे.
अरे वाल्या, आधी आले मग डोक्यात. हा मग तू ये ना, तू लावलास ना माल.
ए दीदी दे ना टॉवेल दे.
कोणाला देऊ?
सुद्धा त्याला.
अरे गेल्या अर्ध्या.
हा गेल्या गेल्या.
अरे गेल्या त्या.
भाजल्यावर जातात सुदेश.
अरे जा लवकर.
अरे त्या धुरानेच गेल्या.
पुढं कशाला आला पाहिजे दीदी?
ए कोण आहे?
अरे टावेल दे. अगं दीदी बाजूला हो. अरे मी कॉलेजला जायचं का नाटक करायला?
अर्धा गेल्या.
अरे सुटत नाही त्या.
त्यांना आग लावली की हे होतं.
केवढं मस्त आहे ते, मोठं आहे मस्त.
अरे काच तडकेल ना.
अरे अरे तिथे जळालं.
मेल्या अर्ध्या त्या.
मला खाली पाडू का ते?
काय छे
ते माशा कुठे पळाला पण अर्ध्या.
हा
सुरेता एक टाळा आणि टाळा हे धर, धर लवकर टाळा त्या उन्हाच्या लगेच मध ओसतात त्या.
टाळा म्हणजे
हे ह्याचं काढ, ह्याचं काढ, ह्याचं काढ, ह्याचं काढ.
हे नको, हे फुलझाड आहे.
असू दे
अरे
असू दे, काढू ती.
आता आजचा दिवस, अगं आजचा दिवस राहून दे, आजचा दिवस राहून दे.
अरे फुल
तू तू करा बाल्या.
दे इकडे.
फुंकर फुंकर.
बघ बाजू जरा हे.
हे आता बघा अंगावर येतील धावत त्या.
गेल्या त्या.
नाही आहेत ते.
हाय चिपकून आहे.
पुढे घे, पुढे दे, हा घे. हे वा यश, ओ माझे बाय.
फुंकर फुंकर त्याला.
मला खाली पाड ना दादा, यश खाली पाड रे.
छे, तसं पाडू नाही जमणार.
ही बघ, आली बघ आली.
नाही.
मग हा उघडा का?
कोण नाही बा, उघडा नाही बा.
काय आहे?
ए, रड- ए, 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 आधी
अरे यांची गाई मग काय ती घाबरतात.
कुठेशी वाजली माझ्या कानाशी.
या आई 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 या घाबर.
ही बघ ही बघ दादा बॅटरी मारू.
ए, बॅटरी मार, बॅटरी मार. का नको?
अरे पॅन्टिक शिरली.
अरे काय नाही झाले त्या, असंच वाटत.
माता दी जय माता दी बाय.
ए, थांब थांब थांब.
अरे हे तर मध पाडला मी.
सूर्या सूर्या पाडू नकोस.
ओ माझे बाय.
सूर्या पडणार आहे.
ही बघ
अरे हो.
दीदी दीदी प्लेट आण, प्लेट आण, प्लेट आण मोठी लगेच.
इकडं आली दीदी.
हा
दीदी, आता मी दार नाही उघडू शकत. ए, तुमचं दार उघडा ना, माझं नाही उघडू शकत.
खिडकीतून खिडकीतून प्लेट घे,
ही बघ माशी इथं येऊन बसली, ही बघ.
खिडकीतून प्लेट घे ना. थू थू थू.
दे लवकर आण.
ए शंकर, शंकरा,
शंकर
अरे हे काहीतरी पडतंय माझ्या पॅन्टीतनं.
शंकरा, प्लेट दे की खिडकीतून.
काय पडत आहे?
दरवाजा नको उघडू, खिडकीतून प्लेट दे.
अरे ते मध पण जळतंय
सूर्या मध नको जाऊ.
अरे मग ते मधून काढ ना पाहिजे ते.
आता.
थांब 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 थांब.
इझी काढू शकतो आता.
अरे मी इकडे दे, इकडे दे, माझ्याकडे दे ती काठी दे रे एक मिनिट.
ये दादा, काढू का वरती तोडून?
एक थांब थांब एक मिनिट, खाली येते.
नाही तसं नाही थांब. धर हवं हे काय नाही.
अरे, नाही नाही, अरे खाली काहीतरी धरायला दे त्याला, मी ह्याला पाडतो.
ताट बोल ना त्याला.
थांब दादा तसं नाही पाडून जमणार.
प्लेट बोलतेस तू वरती कशी आणल?
प्लेटीन आता डायरेक्ट उचलायचं वर. काय असेल काय
काय नाही ह्याच्यात.
काय नाही, फक्त पकड आहे ते.
उभे घेते.
मध अजून टाकायचं होतं त्यांना बहुतेक.
हम्म.
आण आण. दादा हे घे हे घे.
डोळ्यात गेले.
काय डोळ्यात गेली?
हे बघ हे असं फक्त उचलतात.
झाले झाले.
माझ्या हात नाही पोचणार आहे.
तू जा, मला दादा जाऊ दे, तू ये.
हम्म.
ही बघ इथं बसलेली माशी.
सोड.
मला दादा नाही काय होणार जा.
थांब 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 थांब, नाही काय होणार ते सांगतो तुम्हाला मी.
बॅटरी मार ना.
दे इकडे नाही तर.
एक मिनिट थांब, त्या गोळ्या थांब
बॅटरी
थांब रे,
काय काय धरतास काय घाण
तुझे इथे इथे ठेव, इथे बघ. हे बाई, हे काढ ना मधी.
माशी आल्या ए, आल्या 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 आल्या.
दादा तिथंच मध असतं नेमकं. आयुष्यभर भरले ती. दादा थांब दादा, थांब.
ए, थांब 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 ए, थांब दे तू वरती घे, हात घे हात. अरे माशात माशात खाली माशात, अरे खाली त्याच्या माशात थांबा.
असं बाल्या रे, पकड ना, चल ना लवकर, मी आता ते काढतो ना.
अरे त्याच्या पाठी माशा लपलेत, माशा गेलेत नाही.
कुठं आहे?
त्याच्या उचलल्या तेव्हा मी बघितल्या.
हा मुन्ना मुन्ना पटकन.
मग जाळा ना, जाळा ना परत.
हा मुन्ना घे.
चल चल.
मुन्ना आण, मुन्ना आण.
अरे असा नाही काढायचा येडे, एवढा वेळ वाट लावलीस तू आणि असं उभा काढलास.
सुद्धा बाजू, सुद्धा बाजू, बाजू, बाजू.
थांब थांब मामा तिकडे जाऊ दे भावा.
ये थांब रे.
ओ बाय.
आयला त्यांनी बरं ताटातच हे केला नाही.
हे दरवाजा बंद करा हे.
ए मम्मी, मम्मी बाहेरची लाईट घालव.
माशा गेले. अरे लाईट लाव.
हे एक लाव हा.
तुझ्या हिला हिला लाईट लाव.
ओ लाईट लावा हो.
काकी.
ओ आई लाईट लावा.
तुम्ही झोपा.
हे अशा प्रकारे.
जरा जाळा ना.
अरे त्या चावत चावत नाही पण त्या वळवळतात ना, त्या भीती वाटते असं आहे.
दीदी फिनेल फिनेल आणला.
हातात घेऊ काय तो?
अरे त्या घराच्या इथं सगळ्या घरात शिरतील रे.
बाजू.
हा, तुझं तो काढून हात लाव.
नाही नाही बाजू हे- हे काढ.
अरे चावतील त्या बघ.
आईला.
डेंजर आहे.
चल.
ठीक आहे.
हा, हे- हे आता तुला- तुला ते हे उचलून ह्याच्यात ठेव.
शाप आता.
थांब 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 थांब. झाडू कुठं आहे? झाडू झाडू झाडू.
उलट ठेवायचं.
यायला घाबरलेत किती बघ.
उलट कर, उलट इथे.
हा?
इथे उलट ठेव.
काय ते?
अरे हातात नको मारू.
हा नाही.
झाले पापड झाले.
इथे नाही, दाबू नको. अरे मागे. अरे ठेव. अरे धावून दे, उलटा ठेव.
हे शिव्याला कधी
झाले.
काय करशील वनवास ह्या पोरांचा.
खातोस का काय तसंच?
चला या रे.
तरी अशा प्रकारे
हो
माशा आहेत अजून.
दीदी ये खायला. नाही गेला मासक्या, त्या लाटीवर मोन्या झाल्या.
दाखव.
खाल्लंस? कसं लागलंय?
मला दे ना.
कडू आहे ना?
हे गोड आहे.
मला मला
हे डायरेक्ट खातात हे बघ, यांनी डायरेक्ट खाल्लं.
डायरेक्ट खायचं असतं.
इथलं खा.
हे बघ.
ई अंडा आहे, अंड.
हे तेल खाली नको सांगू.
तेल नाही आहे ते.
कसं खातात?
एक नंबर हे घे.
त्याच्यात अंडा आहे.
अरे हे काय जेवायला बसलेत का काय?
हे चुकी कोण टाकतंय?
हा यमी.
एक नंबर.
हे इकडे द्या जरासं. काय खायचं ते द्या.
ये लवकर.
थांब दादा, देतो मी तुला.
इथे
मस्त आहे ये.
अगं नाही, आम्हाला नाही चावत. ये पाच रुपये तिकीट आहे.
हे- हे दे जरासं.
तोंडात चावली.
हा
मग ते कसं- कसं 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 का थूक.
आ! अगं
हे डॉक्टरला नाही लागेल.
हे ह्याच्यात काय नाही, हे ह्याच्यात काय नाही रे.
थांब दादा, दे.
कसू
त्यांनी घेतला
हे घे.
काढ.
हे, थांब त्या समेटला देतो बाबू.
कुठं गेलं?
हे काय ते काय?
ना मग काढ ना.
आ, मम्मी.
हे तुझ्या का त्रास मला पण होतो. बघू दे. हो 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 हो.
थांब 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 थांब, एक मिनिट थांब.
रडू नको.
कसू लागला तिला.
अरे येईल. आ चावली.
म्हणजे मला
हे खाताय ते अशी अशा प्रकारची आहे.
अगं कसं
मी पण खाऊन बघतो कसं टेस्ट आहे त्याची.
इकडे इकडे इकडे.
बघूया.
इकडे.
शानपणा करायला जातेस ती तिथं तिथं.
निघालं?
इकडे ये.
एकदम प्युअर मध आहे.
पाटाचा कपडा घे माझा आणि हे कर.
चावल्या मस्त पण.
आता
हा दीदी आता खात जोरात.
हे गेले तर नक्की हवं.
बघू.
ये, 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 ये.
काढते.
नाही, नाही.
चिमटा आहे का चिमटा?
इथं ना
तांदूळला
मध खाऊन झालं.
हात का
भरपूर जण आलेत मध खायला.
डायरेक्ट हातच लावला जरा.
इथं ना.
ही पण आली.
थांब, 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 हे थांब.
ठीक आहे ना, ही बनील घे ना.
सगळेजण मध खायला आले.
दाखव जरा.
सगळेजण मध खायला आले. तिच्या बिचारीच्या तोंडाला लागलाय ते कसू, ते आता काढतायत. रक्त येत.
निघालं.
हो हो हो.
निघालं. हा.
झालं ऑपरेशन झालं सक्सेसफुल. बघा.
नाचला.
अरे मम्मी चांगलं लागलं मी ते
हे दीदी,
तिने चावल्या जोरात.
ही पकड पण खायची असते.
अजून दोन तीन दिवस ठेवायला पाहिजे होतं.
अरे खायचं काय नेमकं द्या.
संपलं.
बाबा तुम्ही काय खाल्लं मग?
हे मेन
चुकलो.
मग हे काय मग हाय कुठं?
अर्ध सांडलं रे तिथे, अर्ध सांडलं तिथे.
नाही काय नाही गेलं ना.
तुम्ही काय खाल्लं मला?
ही अंडी बिंडी काय पण खातात ह्यांना अंडी नाही खायची गरज आहे. खाऊ नका रे, जाऊ द्या, टाकून द्या ते आता.
काय रे मग उगाच काढलं एवढे महिने.
हे नाही जरा, त्यातलं मधच इम्पॉर्टंट असतं.
मग मत आहे का नाही?
केसाला हात लावू नका, संपलं.
केसाला हात लावलं काय होतं?
पांढरे होतं केस.
हे काय
मम्मी थांब.
मग ह्याला काय खायला भेटलंच नाही.
संपलं.
हातावर माझ्या नसते नुसती माशी.
अरे नेमकं कुठलं खाल्लं तेच समजत नाही मला.
अगं हे चुपायचं असतं फक्त.
तिथं मत पडत असेल त्या बारीवरून आता.
मगाशी थोडं थोडं नॉर्मल पडलं.
हा काय अंडी बिंडी खाताय बघू आता हे कसं लागतंय.
हा.
बाय दादाला भेटलंच नाही खायला.
हा?
खरं आहे ना,
<laughs> ए.
नाही, तू खा, तू खा. खा.
दीदी टॉवेल घे.
ह्या बघायला समाधीवर.
अरे
खा ना.
चांगलं आहे.
यश, हे कुठं आहे बॅटरी आमची?
शी, काय पण खातो.
ती पण मध आहे कुठे त्याच्यात?
मध अगं संपलं. ह्यानी बाल्यानी कचाकच टाकला आणि तोंडात, त्याला माहिती होतं तेवढं.
कुठं कसा कधी एकच टाकलं, दुसरं तुम्हाला दिलंय.
हा काय काय ह्यानी ह्यानी सगळं खाल्लं मध.
मग
हो.
हे नको लाव लाईट आता, हे करून.
येत नाही, हात जात.
एक मी एवढं एवढं खाल्लं.
चावली आला.
बाय इथे चावले.
अरे घरात शिरतील रे मासक्या सगळ्या.
एवढं हे बघ इथे चावले.
माझ्या माझ्या माझ्या
बाई इथं जाऊ दे मला.
गोमे बस, दरवाजा बंद कर, दरवाजा बंद कर.
माझ्या दोन हातावर चावले इकडे कुठं तरी आणि इथं मानेवर चावली. संपला विषय.
मास्की सगळी मधावरनं उठून इथं आले आणि इथे येऊन बसले. ही मधमाशी.
ए उडाली. हे चला बंद करा, हे काकीचा टोप.
चला तर मित्रांनो, आता झाला आहे वेळ झोपण्याचा. नाही यार, हे काय आता ते मध वगैरे काढून झालेलं आहे, खाऊन पण झालं, थोडंसंच मिळालं, जास्त काही नव्हतं त्याच्यामध्ये. आणखीन थोडे दिवस राहिलं असतं तर ते आणखीन जास्त मिळालं असतं, जास्त थोडं आणखीन जास्त मिळालं असतं, पण ते घरालाच लागून होतं त्यामुळे मग ते काढावंच लागलं शेवटी. सो आता आम्ही झोपत आहोत. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की तुमच्या कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, Aasudkar More number one या चॅनलला. तोपर्यंत भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.
आणि लवकरात लवकर भेट द्या आम्हाला पण.
<laughs>